बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज राज्यभर अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीने ग्रामपंचायत बंद आंदोलन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. आपल्याला पाहायला मिळते. आपण आता आहोत दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळे कासेगाव या ग्रामपंचायतीमध्ये आणि या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने त्याचबरोबर सरपंच सभासदांच्या वतीने ग्रामपंचायत जी आहे ती बंद ठेवण्यात आलेली आहे आणि एकंदरीत या घटनेच्या वेगवेगळ्या मागण्या घेऊन या ठिकाणी हे एक दिवसीय कामबंद आंदोलन जे आहे ते ग्रामपंचायतींच्या वतीने करण्यात आलेलं आहे. काय सांगाल, काय नक्की भूमिका आहे?
आज आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या अनेक दिवसापासून मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण पद्धतीनं हत्या करण्यात आलेली आहे. हत्याचा करण्याचा उलगडा झाला तर त्यांनी ज्या पद्धतीनं गावाच्या व्यवस्थेसाठी किंवा गावातल्या लोकांवर अन्याय होत असताना त्यांच्या समर्थनासाठी, त्यांच्या मदतीसाठी ते त्या ठिकाणी गेले असताना काही गावगुंडांनी, गुंड लोकांनी, खंडणीखोर लोकांनी त्या ठिकाणी त्यांच्या अपहरण करून त्यांची निर्घृणाची हत्या केलेली आहे. हत्या करत असताना अशा पद्धतीनं त्यांचा व्हिडिओसुद्धा काढलेला आहे आणि अतिशय बिभत्स पद्धतीनं जे आपण सांगू शकत नाही अशा पद्धतीनं त्यांनी कट करून त्या ठिकाणी त्यांची हत्या केलेली आहे. तर या ठिकाणी सरपंच परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं मागच्या 7 तारखेला आझाद मैदान येथे मोठ्या प्रमाणात धरणे आंदोलन आपण या ठिकाणी केलेलं होतं. तसेच आज 9 तारखेला पूर्ण राज्यातील सर्व ग्रामपंचायती या बंद राहणार आहेत. या संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे ही आमची मागणी आहे. त्याचबरोबर संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. त्याचबरोबर राज्यातील जे सर्व काही सरपंच उपसरपंच आहेत यांना सुद्धा संरक्षण कायदा, स्वतंत्र असा संरक्षण कायदा व्हायला पाहिजे हे आम्हा पूर्ण सरपंचाची मागणी आहे. त्याचबरोबर जे काही गुन्हेगार आहेत त्यांना त्या गुन्हेगार आरोपींवर आणि त्यांना संरक्षण देणाऱ्या लोकांवर सुद्धा मोका कायदा लावायला पाहिजे ही आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर संतोष देशमुख यांच्या मुलीला सरकारी नोकरी मिळायला पाहिजे आणि त्या माध्यमातून त्यांना आपण त्या ठिकाणी मदत करायला पाहिजे शासनानं, ही सुद्धा आम्हाला या ठिकाणी मागणी आहे.
पण बघा, खरं तर अशा घटना घडता आहेत, यापूर्वी यानंतर म्हणजे संतोष देशमुखांच्या नंतर देखील काही घटना घडलेल्या आहेत. कशा पद्धतीनं पोलिसांनी आपल्यामध्ये एक जो दुवा असायला हवा किंवा एक संवाद असायला हवा, त्या संदर्भात काय उपाययोजना व्हाव्यात अशा अपेक्षा आहेत का?
पंचायत राज लागू झाल्यानंतर अलीकडच्या काही वर्षांमध्ये सरपंच किंवा ग्रामपंचायत किंवा स्थानिक प्रशासनाला जितक्या प्रमाणात महत्त्व आलेलं आहे असं आपण म्हणतो, त्या प्रमाणामध्ये सरपंचाची सुरक्षा असेल, गावाची व्यवस्था असेल किंवा अशा प्रकारे खंडणीखोर गुंड लोकांपासून संरक्षणाचा विषय असेल, हा कुठेतरी ऐरणीवर आलेला आहे. अशा प्रकारची घटना घडत असताना ज्यावेळेला आपण पोलीस प्रशासनाकडे जातो तेव्हा कायदेशीर बाबी असेल, कागदपत्रांची पूर्तता असेल, ह्याच्यामध्ये लटकवलं जातं. त्या पद्धतीनं कुठंतरी जसं आमदार खासदार ह्यांच्या शब्दांना महत्त्व आहे किंवा त्यांच्यासाठी जसं हे प्रशासन हालतं, तितकंच महत्त्व आज या लोकशाही शासन व्यवस्थेमध्ये सरपंचांना मिळालेलं आहे. आज सरपंचांना माहिती, तुमच्या माहितीसाठी सांगतो, ज्याप्रमाणे आज देशाच्या पंतप्रधानांना महत्त्व आहे, ज्याप्रमाणे आज राज्याच्या मुख्यमंत्र्यांना महत्त्व आहे, तेवढंच महत्त्व आज गावच्या सरपंचाला आहे. हे मी नाही सांगत, ह्या पंचायत राज व्यवस्थेनं आपल्याला हे दिलेलं आहे. तर असं असताना सुद्धा सरपंचाच्या मागण्याकडे दुर्लक्ष करणं, त्यांना वारंवार सरकारी दरबारी खेटे मारायला लावणं आणि अशा पद्धतीनं एक प्रकारचं दुजाभावाची किंवा हीनतेची वागणूक जी प्रशासनाकडून आम्हाला मिळते, तर त्याच्या विरोधात सर्व सरपंच एकत्रित आहेत आणि ही त्यांची मागणी कायम आहे.
आपण पाहतोय की या ठिकाणी हे सरपंच आहेत आणि या सरपंचांकडून या ठिकाणी आज संपूर्ण राज्यभर काम बंद आंदोलन जे आहे ते करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामन विनोद मुनाबादकरसह सागर सुरवसे, TV9 Marathi, Solapur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.